नमस्कार मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला, महायुतीचा महाविजय झाला, परंतु सहा दिवस उलटूनही मुख्यमंत्रीपदाबद्दल अजूनही साशंकता आहे. खरं तर आपण जर याबद्दल वेगवेगळ्या चर्चा जर ऐकल्या तर सध्या महाराष्ट्रामध्ये भाजप वेगळा प्रयोग करण्याच्या विचारात आहे हे देखील स्पष्ट होत आहे. नेमकं काय घडतंय, कोण आहे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आणि खरंच भाजप या जनतेच्या मनातील मुख्यमंत्र्याला संधी देणार का, हाच प्रश्न आपल्याला चर्चेला घ्यायचा आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. खरं तर मित्रांनो, महायुतीला दोनशे तीसहून अधिक जागांवरती विजय मिळाला. त्यामध्ये एकशे बत्तीस जागांवरती एकट्या भाजपचे उमेदवार विजयी झाले. कधी नव्हे एवढा मोठा विजय आजपर्यंतचा भाजपला महाराष्ट्रामध्ये पदरात पडला. त्यानंतर एकनाथ शिंदे गटाला सत्तावन्न जागा मिळाल्या आणि अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. म्हणजे तब्बल दोनशे तीसहून अधिक जागांवरती भाजप आणि महायुती विजयी झाली. आता महाराष्ट्राला वाटलं की उद्याच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, परंतु तसं झालं नाही. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वरतून जरी रस्सीखेच चालू असली तरी भाजपच्या गोटामध्ये मात्र वेगळीच डाळ शिजते. भाजपमध्ये पडद्यामागे वेगवेगळ्या हालचाली चालू आहे. अमित शहा आणि तावडेंच्या बैठका होतात. अमित शहांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासातले मानल्या जाणारे चंद्रकांत पाटील वेगळंच बोलताय. नेमकं काय बोलताय ते आधी समजून घेऊ. <clears throat> खरं तर विनोद तावडेंनी निवडणुकीच्या काळामध्ये एक भाष्य केलेलं होतं. त्यामध्ये ते म्हटले होते की राजस्थान आणि हरियाणाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक वेगळा नवीन मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा दाखल होऊ शकतो. अर्थातच त्यावेळेला वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आणि विनोद तावडे मुख्यमंत्री बनणार का, दिल्लीतून आलेला चेहरा मुख्यमंत्री बनणार का, हे सुद्धा चर्चेमध्ये यायला लागलं. परंतु कालांतराने त्यांचं नाव कुठेतरी मागे पडलं आणि निवडणुकीच्या दोन दिवस आधी पैसे वाटत असतानाचा एक व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला आणि त्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. ते प्रकरण अजूनही थंड झालेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला चंद्रकांत पाटील हे कालच काय म्हणाले, तर चंद्रकांत पाटलांचं म्हणणं आहे की भाजप नेहमीच नवीन चेहऱ्यांना शोधत असतं. म्हणजे एकूणच काय तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी भाजप एका नवीन चेहऱ्याच्या शोधामध्ये आहे. खरं तर हे नवीन चेहरे नेमके कोण ते आपल्याला जाणून घ्यायचंय. सगळ्यात पहिले तर विनोद तावडे या चेहऱ्यांमध्ये सगळ्यात अग्रस्थानी आहे. विनोद तावडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार अशा चर्चा आपण वारंवार ऐकत असतो, परंतु सध्या तरी <clears throat> विनोद तावडेंवरती झालेला ट्रॅप आणि त्यानंतर घडलेल्या गोष्टी यामुळे कुठेतरी विनोद तावडे स्पर्धेतून बाहेर गेले. खरं तर हा ट्रॅपही देवेंद्र फडणवीसांनीच पाडला असं कित्येक लोकांनी स्पष्ट बोलून दाखवलं. त्यामध्ये सुषमा अंधारे असतील, संजय राऊत असतील आणि इतर नेतेही असतील. त्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली ती मुख्यमंत्री पदाची. आता महाराष्ट्राला नवीन चेहरा तर हवा आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट जी अजून झालेली नाही आहे ती म्हणजे महिला मुख्यमंत्री. आणि जर भाजपने यावेळेस महिला मुख्यमंत्री जर देण्याचं जर ठरवलं तर मात्र सध्या पंकजा मुंडे यांचं नाव चांगलं चर्चेत आलेलं आहे. दोन हजार पंधरामध्ये पंकजा मुंडे यांनी आपली ही इच्छा बोलून दाखवलेली होती आणि अर्थात त्यानंतर त्या चिक्की घोटाळ्यामध्ये अडकल्या, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्यांना संपवण्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसच आहेत अशा चर्चा आपण नेहमीच ऐकल्या असतील. आणि बीड जिल्ह्यामध्ये गेलं तर हे तुम्हाला काही नवीन वाटणार नाही. इतका प्रचंड रोष पंकजा मुंडे यांच्या समर्थकांकडून देवेंद्र फडणवीसांवरती दाखवण्यात आलेला होता. त्यानंतर तिसरं नाव चर्चेमध्ये आलेलं आहे ते म्हणजे खुद्द चंद्रकांत पाटील यांचं. अमित शहा यांचे निकटवर्तीय, अमित शहा यांचे विश्वासू आणि संघाला आश्वासक वाटणारा चेहरा म्हणजे चंद्रकांत पाटील. परंतु चंद्रकांत पाटील जर मुख्यमंत्री बनले तर शिंदे आणि अजित पवार यांना ते कंट्रोल करू शकणार नाही याची भीती कुठेतरी भाजपच्या गोटामध्ये आहे आणि म्हणूनच ते नाव सुद्धा मागे पडतंय. यानंतर मराठा चेहरा म्हणून अजून एक नाव समोर आलेलं होतं ते म्हणजे रावसाहेब दानवे यांचं. खरं तर लोकसभा निवडणूक जालन्याची हरल्यानंतर रावसाहेब दानवे काहीसे अस्वस्थ आहेत आणि रावसाहेब दानवे यांचा महाराष्ट्रामध्ये पुनरुज्जीवीकरण करणे हे खरं तर भाजपचं कर्तव्य आहे आणि म्हणून रावसाहेब दानवे यांना मराठा चेहरा म्हणून, रांगडा चेहरा म्हणून, एक ग्रामीण भागातील चेहरा म्हणून मुख्यमंत्रीपदावरती बसवण्याच्या चर्चा काही प्राथमिक रंगलेल्या होत्या, परंतु ते सुद्धा नाव सध्या मागे पडलेलं दिसतंय. अर्थात भाजपकडे सध्या तरी देवेंद्र फडणवीसांनी एवढा स्ट्रॉंग चेहरा जरी नसला तरी भाजप हा चेहरा शोधतंय आणि त्यामुळेच आता अजून एक नाव चर्चेत येतंय ते म्हणजे मुरलीधर मोहोळ यांचं. एक पारदर्शक चेहरा, एक हिंदुत्ववादी चेहरा आणि आर एस एसच्या विश्वासातला चेहरा म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे मुरलीधर मोहोळ आणि त्यामुळे त्यांचं नाव सुद्धा सध्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चेमध्ये रंगलेलं दिसतंय. त्यामुळे रावसाहेब दानवे, चंद्रकांत पाटील, विनोद तावडे आणि फडणवीस हे जर नावं जर कटले तर दोन चेहऱ्यांमध्ये मोठी स्पर्धा रंगणार आहे, ती म्हणजे पंकजा मुंडे आणि मुरलीधर मोहोळ. <clears throat> पंकजा मुंडे खरं तर वंजारी समाजातून येतात, ओबीसी समाजातून येतात आणि ओबीसी समाजाचा भाजपच्या आणि महायुतीच्या विजयामध्ये मोठा वाटा आहे. अर्थातच पंकजा मुंडे यांच्यावरती कुठल्याही एखाद्या समाजाचा रोष नाही आहे. जरी बीड जिल्ह्यातील निवडणूक ही जातीवादी झाली असेल आणि मराठा समाजाने त्यांच्या विरुद्ध मतदान केलं असेल तरी सुद्धा खुद्द पंकजा मुंडे यांच्यावरती मराठा समाजाचा राग नव्हता आणि नाहीये. परंतु राजकारणाचा भाग, भाजपला धडा शिकवणे आणि धनंजय मुंडे यांची दहशत या गोष्टींमुळे पंकजा मुंडे यांना फटका बसला हे तितकंच सत्य आहे, वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला स्वीकारावी लागेल. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या नावाला सर्वसंमती मिळू शकते. ती दोन कारणांनी, एक बहुजन चेहरा समोर येतोय आणि तोही महिलेच्या माध्यमातून येतोय. त्यामुळे भाजपला जर महाराष्ट्राकडून आणि देशात कौतुकाची थाप जर मिळवायची असेल तर सध्या तरी पंकजा मुंडे हा चेहरा जास्त आश्वासक वाटतोय. दुसऱ्या बाजूला जर आपण विचार जर केला तर देवेंद्र फडणवीस यांना प्रचंड विरोध पक्षांतर्गत आणि पक्षाच्या बाहेरून आहे, समाजातून विरोध आहे. जरी महायुतीचा मोठा विजय झालेला असला तरी लोकांच्या मनामध्ये तेवढा आनंद दिसत नाहीये, कारण अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या ट्रायंगलमुळे लोकांना नाईलाजास्तव मतदान करावं लागलं. खरं तर महायुतीच्या विरोधात हवा होती, पण महाविकास आघाडीच्या बाजूने हवा नव्हती. त्याच्यामुळे महाविकास आघाडीला तो फटका बसला आणि महायुतीला त्याचा फायदा घेता आला, हे सत्य आहे. परंतु यामध्ये एकनाथ शिंदे यांचा वाटा मोठा आहे, त्यांच्या धाडसी योजनांचा वाटा मोठा आहे, त्यांच्या कामाच्या निपटाऱ्याचा वाटा मोठा आहे आणि त्यामुळेच कुठेतरी मराठा समाजाने एकनाथ शिंदे यांच्यामुळे महायुतीच्या पदरामध्ये मतदान टाकलेलं असताना जर एकनाथ शिंदेंना जर डावलायचं असेल तर देवेंद्र फडणवीस हे करेक्ट चॉईस ठरणार नाही. या द्विधा मनस्थितीमध्ये भाजप अडकलंय आणि त्याचं उत्तर पंकजा मुंडेंच्या माध्यमातून मिळू शकतं. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्राच्या मनातल्या मुख्यमंत्री या पंकजा मुंडे होऊ शकतात अशी शक्यता नाकारता येणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.